Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. इस्रायलवर हल्ला केल्यानंतर आता कोणत्याही क्षणी इराणवर पलटवार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जगभरातील शेअर बाजारही धडाधड पडले आहेत. असे असताना भारताने तीन युद्धनौका इराणच्या बंदरात पाठवल्यानं सर्वांच्या भुवया उंचावल्या आहेत. भारतीय नौदलाच्या युद्धनौका अब्बास बंदरात दाखल झाल्या आहेत. इराणच्या सैन्यासोबत या युद्धनौका खाडीत युद्ध सराव करणार आहेत. तर इराणने भारतीय युद्धनौकांचे अब्बास बंदरावर स्वागत केले. इराणच्या बंदरावर INS तीर, INS Shardul आणि ICGS वीरा या तीन युद्धनौका आहेत. भारतीय नौदलाने याची माहिती दिली आहे. भारत आणि इराणचे लक्ष समुद्री सहयोगावर असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये. चिकन बिर्याणी फक्त 75 रुपये, चिकन आचार 100 रुपये, चिकन खिमा 100 रुपये, चिकन कोफ्ता 100 रुपये, चिकन थाळी 100 रुपये, राईस प्लेट 60 रुपये, पनीर मसाला 60 रुपये, पनीर टिक्का मसाला 70 रुपये, पनीर बटर मसाला 65 रुपये, काजू करी 70 रुपये, अंडा बिर्याणी 60 रुपये, अंडा करी 45 रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये आपल्या मित्रपरिवारासह आणि फॅमिली सोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग. आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता: माही टिफिन्स अँड डायनिंग, हुमा मेडिकल समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क 96377778.